वाटतं या बैलगाडी शर्यतीमुळे जो आहे शेतकऱ्यांना देखील चांगले दिवस जे आहे हे आपल्याला आलेत, कारण की अगोदर या बैलगाडी शर्यतीवरती जो आहे तो पूर्णपणे निर्बंध लावण्याचं काम जे आहे ते कोर्टाने त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी नंतर बापू असतील, आमचे आढळराव पाटील असतील, अनेक लोक असतील, हे बैलगाडी शर्यत जी आहे सुरू झाली पाहिजे याच्यासाठी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि ही बैलगाडी शर्यत जी आहे ती सुरुवात झाली. अशाच बैलगाडी शर्यत जी आहे ही माझ्या मतदारसंघामध्ये कल्याणमध्ये देखील मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी होते. मोठ्या संख्येमध्ये लोक त्या ठिकाणी आपल्याच सारखे बापू ह्याच्यापेक्षा काही पटीने लोक त्या ठिकाणी येतात आणि दिवस म्हणजे दिवसेंदिवस कितीतरी दिवस. आणि आमच्याकडे एक फेमस आहे काय मथुर, मथुरला ओळखता की नाही बापू? आमचा मथुर जो आहे तो आपला कार्यकर्ता आहे राहुल पाटील, त्याचा तो बैल आहे आडिवलीमधला आणि तो सगळी शर्यत जी आहे ही सगळी शर्यत त्या ठिकाणी तो जिंकतो. तसेच मला वाटतं या ठिकाणी देखील आपण सगळे लोक आलात आणि आपण ह्या बैलांची जी आहे ती काळजी त्या ठिकाणी आपल्या मुलांपेक्षा जास्त जी आहे ही आपण त्या ठिकाणी घेता. अगोदर फक्त शेतामध्ये जे आहे ते बैलाला त्या ठिकाणी जुंपायचे, नंतर ट्रॅक्टर आलं, पण आता शेतकऱ्याकडे बैल हा राहतो हा बैलगाडी शर्यतीसाठी. आणि लोकांना वाटतं की शर्यतीमध्ये धावायला लावलं म्हणजे त्याच्यावरती काय अत्याचार, पण मी जवळून या सगळ्या गोष्टी पाहिल्या की कशा प्रकारे जे आहे हे प्रत्येक शेतकरी असेल आणि जो मालक असेल हा त्याची काळजी जी आहे ही कशा प्रकारे त्या ठिकाणी घेतो आणि त्याचा पूर्ण वर्षभर तो वाट पाहत असतो की या बैलगाडी शर्यती ज्या आहेत ह्या कधी होतील, कुठे होतील, तिथे तिथे जाऊन जे आहे या शर्यती त्या ठिकाणी घेत असतो. आणि बापू हे खूप चांगलं आपण केलं की शेतकऱ्यांना एक अजून एक चांगला पर्याय, एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचं काम जे आहे ते आपण ह्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमाने या ठिकाणी करताय. तर मी आज या ठिकाणी बापू असतील, हेमंतजी पाटील असतील, आमचे सर्व.